नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पाठीवरची सुंदर अशी डिझाईन, जी दिसायला सुंदर आहे आणि बनवायला सोपी आहे. अशी डिझाईन आज आपण बनवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करू.
बघा, आपण पूर्ण उंची 14 अधिक 1 अशी 15 घेतलेली आहे. मोंढा घेतला आहे 6चा, शोल्डर घेतलं आहे 6चं आणि गळा उंची घेतली आपण 11ची. घडी घेतलेली आहे आपण 9.5ची, 9.5 अधिक 1.5 इंच अशी आपण घडी घेतलेली. तर बघू शकता आपण अस्तर जॉईंट केलेलं आहे आणि साईडचा उरलेला कपडासुद्धा कट करून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण हे पाठीचे टक्स मारून घेणार आहे. खाली अर्धा इंच, वरती 4.5 इंच अशा आपल्याला हे दोन्ही टक्स मारून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित असे आपण टक्स मारणार आहे. बघा, अगदी छान असा नवरीचा ब्लाऊज आहे आणि आपण मस्त अशी डिझाईन त्याला करणार आहे. तर आपला बघू शकता तुम्ही, हे बाहीचा जो काट उरलेला आहे तो इतका थोडासाच तुकडा उरला आहे, दोघं बाह्यांना बनवून आणि थोडासा तुकडा हा उरलेला आहे. तर त्याच्यापासून आपल्याला डिझाईन करायची. तर बघा, आपण हा सेंटर काढून घेतला आहे, तिथे एक रेष मारून घ्यायची आहे. नंतर हा उरलेला जो कपडा आहे तो व्यवस्थित फिनिशिंगमध्ये करायचा आहे आणि त्याला आपल्याला फक्त त्याचाही सेंटर काढून आपण घेतला आहे आणि त्याला आकार द्यायचा आहे. आपल्याला पूर्ण काठ आपला यूज करायचा आहे, जेवढा उरला आहे तेवढा, कारण ऑलरेडी तो कमी उरलेला आहे आणि त्याच्यानंतर तो जर आपण वाया घालवला तर आपल्याकडे काहीच उरणार नाही, म्हणून आपण पूर्ण काठ तो उपयोगात आणणार आहे. तर बघा, आपण त्याला फक्त असा आकार दिला आहे आणि सुंदर असा आकार त्याला तयार झाला आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपण आता, हा सेंटर आणि तो जो पाठीवरती जो सेंटर आखला होता तो आणि हा एकदम परफेक्ट मॅच करून तिथे आपल्याला शिलाई टाकून घ्यायची खालच्या साईडने. तर बघा, अशी आपण शिलाई टाकून घेतली. ही शिलाई टाकल्यानंतर आपल्याला साईडनी सुद्धा जॉईंट करून घ्यायचं आहे. दोघं बाजूने आपण जॉईंट करून घेणार आहे. अगदी व्यवस्थित त्या कडा एकदम परफेक्ट असे आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, ते जॉईंट करून झाल्यानंतर गळ्याच्या बाजूने सुद्धा आपण ते जॉईंट करून घेणार आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला काय होईल, पुन्हा असा गोलाकार येईल. तर आता आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, पायपिंगला आपण क्रॉस पट्ट्या घेतल्या आणि कायमच तुम्हाला सांगत आली मी पायपिंग कशी करायची, त्याचप्रमाणे ही पायपिंग आपल्याला करून घ्यायची. फक्त वरतून आपण लावली पट्टी, म्हणजे साधारण 1.5 इंचाची आपण ती पट्टी काढली रुंदीला आणि क्रॉस पट्ट्या काढलेल्या आहे. तर आपण फक्त ब्लाऊजला ही अशी लावून घ्यायची. ती लावल्यानंतर आपल्याला अर्धा इंच अशी बाहेर ठेवून आणि ती फोल्ड करायची. बघू शकता तुम्ही, अर्धा इंच आपण जास्त असं म्हणजे फोल्ड करतानाच आपण अर्धा इंच कपडा बाहेर ठेवला आणि बाकीचा कपडा मध्ये फोल्ड करून दिला. तो फोल्ड केल्यानंतर त्याच्यावरती एक आपण ही शिलाई टाकून घ्यायची.
आणि बघू शकता आपली पट्टी तयार झाली. नंतरून हा उरलेला जो आतल्या बाजूने जो कपडा दिसतो एक्स्ट्राचा तो कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित अगदी कट करायचा आहे तो, म्हणजे काय होईल, आपलं जेव्हा पायपिंग करतो तेव्हा तो कपडा बाहेर येत नाही आणि पायपिंग छान येते. तर बघा आता ती पट्टी पुन्हा आपल्याला फोल्ड करायची आहे आणि जितकी जाड बारीक पायपिंग आपल्याला लागते तेवढी आपण पकडून आणि खाचेमध्ये शिलाई मारून घ्यायची. म्हणजे त्याने काय होईल, अगदी व्यवस्थित अशी आपली पायपिंग तयार होईल आणि परफेक्ट असा आकार आपल्या गळ्याला येईल. तर बघू शकता तुम्ही अगदी सुंदर अशी पायपिंग आपली येते. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे काय होईल, रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर बघा आपली गळ्याची पायपिंग अगदी छान अशी तयार झालेली, कुठेही उलटी वगैरे होत नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला लावायची आहे गळ्याला लेस. तर आपण कोणतीही लेस आपण यूज करू शकतो. तर बघू शकता तुम्ही आपल्याला गोल्डन कलरची लेस लावायची आहे. आपण आधी काय करायचं, गळ्याला लेस लावून घ्यायची पूर्ण गळ्याला. बघा ह्याप्रमाणे आधी एका कडेला आपण शिलाई मारायची आहे, लेसच्या एका कडेला शिलाई मारून घ्यायची. व्यवस्थित असं कपडा सावकाश असा वळवून घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल, फिनिशिंग छान येते. एका कडेने आपल्याला शिलाई मारून झाली, त्याचप्रमाणे आपल्याला दुसऱ्या कडेला सुद्धा शिलाई मारून घ्यायची. बघा अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारून झाल्यानंतर आपल्या लेसला छान अशी फिनिशिंग येते. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा दुसरी लेस लावायची आहे. तर बघा साधारण काय करायचं, ती लेस लावायच्या आधी आपण कमरेला पट्टी लावून घेऊया. साधारण 1.5 इंचाची पट्टी आपण काढली आणि ती लावून घ्यायची, त्याच्यावरती दापटीप द्यायची आहे. पट्टी एक बाजूने फोल्ड करून घ्यायची लावायच्या आधी आणि आता आपण दिली दापटीप. दापटीप दिल्यानंतर पट्टीमध्ये फोल्ड करून पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्यानंतर जो उरलेला कपडा आहे तो घ्यायचा आहे कट करून. त्याच्यानंतर आपल्याला ही दुसरी लेस लावायची. साधारण 1 इंच अंतर आपण सोडून दिलं पहिल्या लेसपासून आणि ही लेस लावायला आपण सुरू केली. तर बघा अगदी जसं आपण त्या काठाला जो आकार दिलेला होता, म्हणजे जो आपण काठापासून पॅच बनवला त्याला जो आकार आपण दिला त्याच आकारामध्ये आपल्याला ही लेस लावून घ्यायची. खालीसुद्धा कमरेला ही लेस आपल्याला पूर्ण करून घ्यायची, म्हणजे काय होईल, ते कमरेला पण आपल्या लूक येईल आणि डिझाईनलासुद्धा आपल्या लूक येईल अगदी छान असा. आता नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण ही लेस लावून घेतोय. अगदी इकडच्या बाजूने जशी लावली तशीच तिकडच्या बाजूने सुद्धा आपल्याला लावून घ्यायची. तर बघा, पहिले एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला लेसला दोन्ही बाजूने शिलाई मारावं लागते. म्हणजे आपण फक्त एक एक बाजूने आधी शिलाई मारून घेतली आणि नंतरून आपल्याला दुसऱ्या म्हणजे त्याच लेसच्या दुसऱ्या कडेला सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची. म्हणजे काय होईल, लेसला फिनिशिंग छान येईल. तर बघा, आपले दोघेही लेस लावून झाल्या आणि पुन्हा एक एक शिलाई आपल्याला टाकून घ्यायची. बघा, अगदी व्यवस्थित अशी आपली लेस लावून झाली. इकडच्या साईडने सुद्धा आपल्याला एक शिलाई आणखी टाकून घ्यायची त्या लेसला आणि सुंदर असा आपला पॅच तयार झालेला आहे. आणि कमी काठामध्ये आपण सुंदर अशी डिझाईनसुद्धा बनवली ब्लाऊजला. तर तुम्ही बघू शकता, आपण इथे शोचे बटन लावायचे, बटन लावू शकता किंवा एखादा पॅच लावू शकता, तुम्ही जे तुम्हाला आवडतं ते तुम्ही लावू शकता. तर बघा, आपण हे दोन बटन इथे लावणार आहे. तर आणि सुंदर अशी डिझाईन आपली तयार झाली. मैत्रिणी, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे.
वाटला आपला आजचा व्हिडिओ अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.